हाय गाईस, तर आम्ही चाललो दर्शनाला बाबूला घेऊन.
ते काय तोंड
कुठे चालले बाबू? कुठे चालले? बूम चालले? दे चावी दे मला,
काय दे बाबा.
चावी दे. दिली? जाता आता पण जाता.
चला काय
आई बोल ना, आई काय करते? आई बोल जायला नको चल.
चप्पल बी त्याच्याकडे असं बाबा.
टाटा टाटा
चल चल बाय कर बाय.
टाटा टाटा.
पावडर नाही लावले.
मग
नाही राहीत बॉल पावडर ना बाबू.
चल
बाबू कुठे चालली तू? बूम चालली? हम्म बूम चालली? बूम नीट लाव दरवाजा. इकडे बाबू. ए बाबू कुठे चालली तू?
बाबा इकडे बघ.
हा
चला चला.
काय करते बाबू?
तोंड पुसते का ग?
तोंड पुसते?
पुस पुस.
पुस बघू कसं पुसते,
दाखव तोंड पुसून.
दाखव. हे घे.
पुसा तोंड पुस.
अरे बापरे, वा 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 वा. कुठे चालली तू? कुठे चालली? गॉगल घाल तर.
थांबा दाखव बाबा ना, बाबांना दाखव.
इकडे बघ, इकडे बघ. नीट लाव ग, नाही आवडत तुला जाईल. हा नीट लाव, नीट लाव, नीट लाव. हा लाव. नाही लावता येत तुला? लाव ग नीट.
लावता लावतो केस विस्कट.
हा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
तिला नाही आवडत केस पण विस्कटलं तिथं.
नाही आवडत काय?
नको आई, छान नको.
हे काय लागलं बघू तोंडाला? इकडे काय लागलं बघू?
चला जायचं, निघायचं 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 का?
हम्म चल.
हम्म
पडला खाली.
दे तुझ्याकडे दे, घाल बाय. या काय घाला
गलत ना बटन बाबू, तो ना केसान लावायचे.
असं कुठं घालेन घालतं का? नीट लाव, नीट लाव.
तर घाल केसात. तुला किती नितनला.
श्री रामचंद्र कृपालु भजमहरण भव दारणं नवकंचनोचन.
हो.
बाबू काय करते तू खाली? हा काय करते ते बघ, खाली जाऊ नको.
उभी राहा, लागल खाली. काय आगाव. हम्म.
हा
हा हा किती मस्ती करते. हा. हम्म? काय बघ वरती यायचे.
हा हा
आता इथं नाचायचं नाही ते तू. अप्पा अप्पा बोल बाबू, मावला आवाज दे, मावला आवाज दे. ती मावाली बघ असा आवाज येतो. बोल, मावला आवाज दे, मावला. म्याव का म्याव. चला तोंड माखवते तू खेळ पापा पापा करून.
एकच गाणं लावलाय काय ग? एकच गाणं लावलं बाबू.
हम्म.
फटक तुझा.
तिचं डोकं बाबू डोकं टाकी.
एक डायरेक्ट
जय जय करा, जय जय करा असा हातात कर. आमच्या दोघांचा काढा ना.
एक दणका उठवला असता.
वलकीत झालं, वलकीत ना असं ठेवला तुला.
एक दणका उठवला असता इथे.
नको.
ए
तुझं नाव काय ठेवलंय?
देवश्री.
धीरे आहे कुठं अजून नेरला जायचं.
हा मग महिना पण नाही झाला ना. कशाला पण ऐकलं की सांगितलं रात्री ते बोलत, असं सांगितलं असं. मग कसं का दादा
ती सगळा ती दोघाला बेकार आहेत.
येतो का तुम्ही घरी?
बाबू काय खाते या? शी, नको खाऊ ते, नको खाऊ, नको खाऊ ते.
दे बाबांना दे. बापरे होण
हा हा
दे चल इकडं.
दे, चल दे इकडं, बाद झाला दे.
दे बाबांना दे.
नको खाऊ तू,
दे बाबांना.
नको खाऊ.
रुमाल आहे का इथे? काय बी तू उठ केलो. गप काय गप मागवतो ना कपडा. हा बोलते.
कपडे माकू नको.
खा आता खा.
काय बोललो?
हा बोलते. हात नाही मागवणार.
हा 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 शाबास.
चला खा चल.
बाबू मला
बाबांना दे.
मला दे
दे बाबांना.
दे. शाबास. अरे देवा, परत घेतली तू. बघला
इधर इधर
मस्त झेंडे लावल्यात. जय श्रीराम. इकडे इकडं आई इकडं बघ, इकडं.
बाबू.
होम होम. आ बाजूला बोला बाबू, आम्हाला बोलो.
हात कर ना, हात कर मग का.
पुढे झालं.
अरे देवा.
आता त्याला आवाज जाईल काय बोलू.
हा हा बाबू ढकल ना बाबू. बस बस. हम्म. हिची टोपी नाही आणली आता तर काय ना, संध्याकाळी पूर्ण पॅक होईल, चालायला लागणार असेल.
सहस्र नावं घ्यायची केवढा वेळ लागतो, किती वेळ जातो हे विष्णू सहस्र नाम घ्यायला. एखादा असं काहीतरी शॉर्टकट नाहीये का? एखादं छोटंसं नाम, एखादं छोटंसं ही रमे रामे मनोरमे सहस्त्र नाम तत्तुल्यम राम नाम वरानने. सहस्त्र नामांचं तुल्यबळ एकच नाम जर तुला हवं असेल, वरानने. वरानने म्हणजे अतिशय सुंदर मुखकमल असलेल्या स्त्रिये. बघा, पत्नीशी बोलतायत, पत्नी हट्ट पुरवताना बोलतायत म्हटल्यानंतर लाडीगोडी लावायलाच हवी आहे. ते काही देवांना सुद्धा चुकलेलं नाही. आणि म्हणून म्हणतायत की तुलाच असं एकच नाम हवं असेल ना, तर ज्याच्यामध्ये मी सुद्धा रमतो, रमयंती इति रामहा, मी सुद्धा ज्याच्यात रमतो असं राम हे एकच नाम आहे जे तुला सहस्र नामांचं बळ मिळवून देईल, त्याचं फळ मिळवून देईल. अशा रामाचं गुणगान गाण्यासाठीच आपण इथे आलेलो आहोत. पंडित नरेंद्र शर्मा यांनी त्यांच्या पुढच्या एका भजनामध्ये या रामाचं गुणगान कसं गायलेलं आहे ते आपण आता बघणार आहोत.
राम का गुणगान करिए, राम का गुणगान करिए, राम का गुणगान करिए, राम प्रभु की भद्रता, राम प्रभु की भद्रता।
राम आणि श्याम यांच्यामध्ये लवकरच आपल्या प्रमुख पाहुण्यांचं सुद्धा आगमन होणार आहे. आणि
त्यावर या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असतील. पुन्हा एकदा या कार्य संगीत कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांचंच मी मनपूर्वक हार्दिक.
श्रीराम, जय श्रीराम.
धन्यवाद. उपस्थित सर्वच मान्यवरांचे, उपस्थित सर्वच नागरिक बंधू भगिनींचे सर्वांना विनंती करतो. उपस्थित असलेले सन्माननीय महंत चंद्रदेवदास बाबाजी हे सुद्धा इथे उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत. त्यांच्यासमेत उपस्थित असलेले माजी आमदार सन्माननीय सुरेश भाऊ लाड आणि व्यासपीठावरील सर्व.